महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. पिण्याच्या पाण्याअभावी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे हाल. ग्रामीण भागातील तळागाळापर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं आणि विद्यार्थ्यांना विविध सोयी सुविधांचा लाभ शाळेत मिळावा म्हणून प्रयत्न करत असल्याचा दावा सरकार करत आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं तर ग्रामीण भागातील शिक्षणाची स्थिती फार धक्कादायक आहे. अशातच गोंदिया जिल्ह्यात शिक्षण विभागाचा अनागोंदी आणि भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून इथं जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना इतर सोयी सुविधांसह आता पाण्यासाठी देखील तरसावं लागत असल्याचं दिसतंय. भर उन्हाळा चालू असून येथील विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणीच मिळत नसल्याचा प्रकार समोर आलाय. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील भसबोळण येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बऱ्याच सोयी सुविधा उपलब्ध नसून आता ऐन उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नसल्यामुळे पिण्याच्या पाण्याअभावी विद्यार्थ्यांवर मोठे संकट निर्माण झालंय. या संकटाच्या छायेत विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर शाळेमध्ये पाण्याची व्यवस्था नसताना वरिष्ठ गप्प का, लक्ष कधी देणार असा सवाल पालकवर्ग विचारत आहेत.
दादा, तुझं नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव हमन विकेश कुमरे.
कुठे राहतोस?
भसबोळण.
कोण अं, कुठं शिकतोस?
प्राथमिक शाळा.
प्राथमिक शाळेत. तर अं, इथंच शिकतोस ना?
हो.
तर अं, मला एक सांग, अं, इथं पाण्याची व्यवस्था आहे?
नाही.
नाही आहे?
हो.
मग अं, पाण्याची व्यवस्था नाही आहे इथं?
नाही.
नाही आहे. मला एक सांग, तुमच्या शाळेमध्ये, तुमची शाळा हीच आहे ना?
हो.
तुमच्या शाळेमध्ये अं, पाण्याची व्यवस्था नाही आहे, पण मग अं, तुम्ही बाथरूम वगैरे जाता तर बाथरूम आहे?
नाही. नाही, घरी आहे.
बाथरूमला कुठे जाता?
घरी.
घरी जाता का?
हो.
आणि मग जेवण केल्यानंतर हात वगैरे धुवायला पाणी असते?
बोरिंग आकून आणतून.
बोरिंग बाहेर आहे का?
हो.
बाहेर आहे.
माझे पूर्ण नाव डेव्हिड देवना मडावी.
कुठल्या शाळेत शिकतोस? कोणत्या शाळेत शिकतोस?
जी प्राथमिक शाळा भजबोळण.
भसबोळण.
हा.
तर अं, कोणत्या वर्गात आहेस?
दुसरी.
दुसरी. तर तुझ्या शाळेमध्ये अं, पाणी प्यायला भेटतो?
हो.
भेटतो.
हा, बोरिंग आकून आणावं लागते.
बोरिंग कुठं आहे? बोरिंग बाहेर, शाळेच्या बाहेर?
हा.
दुरून आणावं लागते का पाणी?
हा.
तर अं, पाणी भेटत नाही?
हा.
दुरून आणावं लागते.
हा.
अच्छा, मग शाळेमध्ये संडास वगैरे आहे?
नाही.
संडास नाही आहे?
हो, घरी जावं लागते.
संडासाठी घरी जावं लागते.
हा.
आणि अं, बाथरूम आहे?
नाही, आहे.
बाथरूम आहे?
हा.
तर बाथरूम तर अं, मोडलेली आहे. बाथरूमसाठी मग कुठे जाता?
अ?
बाथरूमसाठी कुठे जाता? घरीच?
घरीच.
घरीच.
हा.
तुमच्या शाळेमध्ये, शाळेचा हा जो मागचा जो अं, परिसर आहे, इथं भिंत नाही आहे? नाही आहे?
हा.
इथं जनावरे वगैरे येत असतात का?
हा.
येत असतात?
हा.
News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, अर्जुनी मोरगाव, गोंदिया.